गुड मॉर्निंग बच्चो. Good morning madam. आज काय शिकाडू पोरेसोनी तुमले?
मॅडम, गोष्ट सांगा एखादी आज.
गोष्ट सांगू का तुमले? शांत बटीसनी ऐकानी मग, हं?
हा मॅडम, बटाचे शांत बटीसनी ऐकसूत.
ओ मॅडम, मले सू लागेल शे भलती जोरमा, जाऊ का मी? नाही रे, सुले जावाले भेटावनी तुले. मागना टाइमले सून नाव सांगिसनी शाळा माईन घर पै गयता. <laughs> ओ मॅडम, जाऊ द्या ना, जोरमा लागेल शे ना. तुले नाही सांगा ना एकदार, समजस नाही का तुले? बटा ते जागावर. मॅडम, गोष्ट सांगा ते लवकरी. हा पोरेसोनी, गोष्ट सांगस मी तुमले आते, हं. एक पोऱ्या जंगल माईन जास रास, तेले रस्ता मा वाघ दिखी जास तेले. काय व्हयना रे, का बो बोंबली रायना? चड्डी मा हुई गई मले.
बापरे. ओ मॅडम, यांनी चड्डी मा सू कर दीदी, तुम्ही वाघना आवाज काढा ते.
का रे मंग्या, नादान शे का तू? चड्डी मा सू कर दीदी ते. ओ मॅडम, मी तुमले कवयच ना सांगी राहीन तू, मले जोर मा सू लागेल शे, जाऊ द्या, जाऊ द्या, तुम्ही जाऊ नाही दिद मले. जाऊ दे म्हण्या, जाई आते लवकरी. आते हुई गई तर वय सांगी राहणार का मॅडम? हा, बटा पोरे आची राहणार मले. जाऊ दे आते, लढू नको. पोरेसोनी, मी येस 2 मिनिट मा, मले काम शे थोडं, मग गोष्ट सांगसू मी तुमले येवा नंतर. मस्ती नाही करानी बर का?
हा मॅडम.
या मंग्यानी तडे चड्डी मा सू कर दीदी. <laughs> हाडू बोलव, तो ऐकिली ना. ऐकू दे ना मग तेले, काय करीली तो मनवाल? तेना डोकाना बालेज उपाडी मारसू मी. तेना बाले नको उपाड देव, तेले पहिलेच कमी बाले शेतस. <laughs> बराबर बोली रायनी तू. का रे, तुम्ही काय अशी राहणार? तुम्ही मना दोस्त शे का दुश्मन शेतस रे? त्या मले काय बी बोली राहणार आणि अशी राहणार.
हसा सारखं तर काम करेल शे तू, का बा हसावत नाही तुले?
तू नेमन राय रे बबल्या टबल्या, एकच बुक्का मा बेंचना खाले दाबाय जाशी.
मले बुक्का मारशी का तू रे? मले? देख तू आता तुले शाळा सुटणार कसा टीम काढस मी ते.
तू काय मले मारशी रे? मागना टाइमले एकच बुक्का मा तुना दाते तोडी टाका होतात मी.
मग या टाइमले तुना दाते तोडसू ना मी. भलता दाते मोठा लाशेतस तुना त्या फावड्या दात.
फावड्या नको म्हणू रे मले. अरे तू ऐकिले रे, अरे तू ऐकिले जाय रे.
म्हणसू मी तुले फावड्या, काय करलेशी तू? फावड्या, फावड्या, एक पुऱ्या फावड्या.
ओ बाप रे, मंग्याले फावड्या बोलणार रे भाऊ.
ओ बाप रे, <laughs> मी गौ रे.
काय व्हयना रे बबल्या, का बा लढी रायना तू?
<laughs> मॅडम, या मंग्यानी मले मार.
का रे मंग्या, का बा मार त्या बबल्याले? मॅडम, तो मले फावडा फावडा म्हणी राहता आणि मले कवच ना चिडाय राहता, तो चड्डी मा सुकर दी द्या असं. आता या तुम्ही दोन्ही जण पुढे या तुम्ही, तुमले दोन्हीसले ठोकस मी आते. अ मॅडम, जाऊ द्या ओ मॅडम, आम्ही दोन्ही जण आते मस्ती नाही करत ना. ओ बबल्या, तू बी सांग रे मॅडमले, आते नी मस्ती करत असं, नाही तर मॅडम ना हात गैरा जोर मार लागस बर का, वय उमटी जा डायरेक्ट.
हा मॅडम, आते नी मस्ती करत जा आम्ही दोन्ही जण. <laughs> पहिलेच मना गाल सुजाडी टाकेल शे नी. हा, जाऊ द्या मॅडम.
तुम्ही दोन्ही जण आता इराणात का मी येऊ तडे?
तुम्ही नको यावं मॅडम, आम्ही येतस आते.
कालदीन शाळामा तुमना दोन्हीसना मायबाप येवाले पाहिजे बर का. कसानासाठी मॅडम? पेढा खावाले. तुम्ही दोन्ही जण मस्ती करतस ना शाळामा, तुमना मायबापसले बी तर सांगसू ना.
आते नी मस्ती करत ना मॅडम आम्ही.
<laughs> मित्रसनी, शाळामा आज गैरी फजिती व्हयनी आमनी. <laughs> व्हिडिओ आवडना तर लाईक कर द्या, शेअर कर द्या, चॅनलला सबस्क्राईब कर द्या.